हॅलो, नमस्ते. आज आपण डाएट फ्रेंडली प्रोटीन रिच काकडीची कोशिंबीर बघणार आहोत. कमी तेलात पोट भरणारी अशी वेट लॉस परफेक्ट रेसिपी आहे ही. कशी बनवायची तर लगेच आपण बघूया. त्यासाठी आपण एक छोटी वाटी दही घेतलेलं आहे. हे घरी विरजण लावलेलं दही आहे, आंबट घेऊ नका. तुम्ही जर बाहेरून विकत आणत असाल दही तर लो फॅट दही वापरा. तर हे एक वाटी आपण दही घेतलेलं आहे, छान फेटून घ्यायचं आहे. यामध्ये एक मोठी काकडी आपण अशा पद्धतीने बारीक कापून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर किसूनही घेऊ शकतात, पाणी काढायची गरज नाही आहे. तर ते पाण्यासकटच काकडी वापरायची आहे. आणि यामध्ये आपल्याला एक मोठी बारीक चिरलेली मिरची घालायची, हिरवी मिरची. यानंतर चिमूटभर आपल्याला इथे मीठ घालायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही कोशिंबीर दुपारच्या जेवणामध्ये घेऊ शकतो. त्याने काय होतं, पोट बऱ्यापैकी भरतं आणि उगाच भूक लागत नाही. आणि काकडी शरीरासाठी खूप उपयोगी आहे, कारण का ती हायड्रेट करतं आपलं शरीर आणि पचन सुधारतं. तर आता हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण इथे बाकीचे जिन्नस घालणार आहोत. तर एक चमचा आपण शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास जास्तही घालू शकता, तुम्ही इथे 2 चमचे घालू शकता. त्याची क्रंचीनेस खूप छान येते कोशिंबिरीमध्ये. मूठभर आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. हवं असल्यास चिमूटभर तुम्ही साखरही घालू शकता. नंतर आपल्याला एक फोडणी द्यायची आहे. फोडणीसाठी आपण इथे 1 चमचा तेल घ्यायचं आहे. जर तेल तुम्हाला कमी लागत असेल तर कमी घेतलं तरीही चालेल. तर एक छोटा चमचा आपण तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये छोटा चमचा आपण मोहरी घेतलेली आहे. मोहरी छान छान अशी तडतडली की त्यावरती आपल्याला एक छोटा चमचा जिरं घालायचं आहे. ते पण छान फुललं की अर्धा चमचा आपल्याला हिंग घालायचं आहे. आणि ही फोडणी आपल्याला त्या कोशिंबिरीमध्ये ओतायची आहे. थंडीमध्ये आपण जर दही घेत असू किंवा कोशिंबीर अशा पद्धतीने खात असू तर त्यावरती फोडणी हमखास घाला, त्यामुळे दही बाधत नाही हिवाळ्यामध्ये पण. तर अशा पद्धतीने आपण फोडणी घातलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता ह्यामध्ये हवं असल्यास तर तुम्ही टोमॅटोही घालू शकतात किंवा गाजरही बारीक किसून घालू शकतात. व्हेरिएशन्स भरपूर आहे, पण काहीच नाही आणि तुमच्याकडे काकडी असेल तर या पद्धतीने फार सिंपल आहे. कमी साहित्यामध्ये तुम्ही अशा अशा पद्धतीने कोशिंबीर बनवून खाऊ शकतात. मी चव घेऊन बघितलेली आहे, ते व्यवस्थित मीठ आहे, जास्त मिठाचाही वापर करू नका. तर एकदम सिंपल पण टेस्टी आणि हेल्दी अशी ही कोशिंबीर एकदा करून बघा आणि मला सांगा कशी झाली आहे ती. आणि अशाच पद्धतीने तुम्हाला वेगवेगळ्या डाएट रेसिपी बघायच्या असतील तर मला सांगा, मी नक्कीच लंच आणि डिनरसाठी पण वेगळे रेसिपी दाखवीन यापुढे. तर आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.